नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. याच सौंदर्य प्रत्येक क्षणाला आपण नव्याने भेटतच असतो. आज निघालो आहोत याच हिरव्यागार वाटेवरून एका खास भेटीसाठी. प्रवास थोडा खडबडीत असला तरी ही वाट नेहमीच काहीतरी आपल्याला अनमोल देऊन जाते. पावसात रस्त्याची अवस्था काही ठिकाणी अशी होते, पण प्रवासाचा जो उत्साह असतो तो कायमच असतो. हा शांत हिरवागार रस्ता थेट घेऊन जातो आपल्याला श्रद्धेच्या ठिकाणी. बलोपासना आणि भक्तीचं प्रतीक म्हणजे जय हनुमान. दर्शनासाठी फुले आणि नैवेद्य घेऊन आपण घंटेचा नाद करत ह्या मंदिरात आपण गेलो, जे वज्रेश्वरी मंदिर आहे. ही शांतता, ही ऊर्जा इथे आल्यावर आपल्याला मन पूर्णपणे निवांत होतं. आपल्या संस्कृतीचा आणि श्रद्धेचा हा विशाल बघितला तर ठेवा आहे. देवीच्या दर्शनानंतर साडी प्रसादाचा लाभ घेणं म्हणजे साक्षात देवीचा आशीर्वाद मिळवण्यासारखंच आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक मंदिराचा एक काहीतरी इतिहास असतो, जो एक गूढ असतो आपल्यासाठी. आणि अशाच पद्धतीने मंदिरात देवाधिदेव महादेव यांचं पण आपण दर्शन घेतलेले. आणि हा जो छोटा आपला शॉर्ट आहे, रील आहे, तुम्ही याची लिंक म्हणजे माझा व्लॉग तुम्ही यूट्यूबवर बघू शकता.